गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील खराब रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. या मागण्यांसाठी महापालिकेच्या प्रवेशद्वारात निदर्शनं करण्यात आली. गणेशोत्सवात इचलकरंजीत मोठी गर्दी असते. पंचक्रोशीतून देखावे पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं येतात. रात्री उशिरापर्यंत रस्त्यांवर गर्दी असते. या गर्दीचा फायदा उठवून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. इचलकरंजीतील मुख्य मार्गावर आणि महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. मात्र हे कॅमेरे सध्या बंद अवस्थेत आहेत. त्याचबरोबर शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झालेत. त्यामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्ते दुरुस्ती करावी आणि सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजी महापालिकेच्या प्रवेशद्वारात निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांकडील फलक लक्ष वेधून घेत होते. आंदोलनात शहराध्यक्ष रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, किरण कटके यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.